Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मंगळसूत्राला सौभाग्याचं लेणं म्हणून ओळखले जाते. लग्नानंतर स्त्रिया हे धारण करतात. mangalsutra हे काळ्या मण्यांशिवाय पूर्णच होऊ शकत नाही. त्यामुळे मंगळसूत्रात काळे मणी असतील तरच ते अधिक सुंदर दिसते. खूप जणींना काळे मणी हवे असतात, पण mangalsutra ही ट्रेंडी हवे असे वाटत असते. त्यामुळे प्रत्येकीच्या आवडीनिवडीनुसार मंगळसूत्राची निवडही होत असते. सध्या मंगळसूत्रामध्ये आर्टिफिशियल मंगळसूत्रांची भरपूर क्रेज महिलांमध्ये पाहायला मिळते आणि आता तर सध्या अशा मंगळसूत्रामध्ये भरपूर नवनवीन कलेक्शन आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळतात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्याच्या ट्रेंडिंग आणि लेटेस्ट मंगळसूत्रामध्ये सध्या नव्यानेच ट्रेंडमध्ये आलेल्या नवीन आणि सुंदर मंगळसूत्राचा पॅटर्न पाहणार आहोत. सध्या मंगळसूत्रामध्ये असे चोकर mangalsutra खूपच फॅशनमध्ये आहेत. हे mangalsutra गळ्यालगत असल्याने खूप सुंदर दिसते. या मंगळसूत्रामध्ये भरपूर नवनवीन डिझाईन्स आणि वेगवेगळे पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतात. या चोकर मंगळसूत्रातील हा लेटेस्ट पॅटर्न पहा. गोल्डन मनी आणि काळ्या मण्यांच्या मस्त कॉम्बिनेशनने गुंफलेल्या सरी आणि रुबी स्टोन वर्कचे सुंदर पेंडेंट आणि त्या पेंडेंटला जडलेले मोती बीड्स असे हे सुंदर mangalsutra. या मंगळसूत्राबरोबर परफेक्ट मॅच होतील असे कानातलेही मिळतात. पारंपरिक काठपदर, पैठणी, सिल्क साड्यांवर असे mangalsutra खूप सुंदर दिसते. तसेच एक सरीमधील असे चोकर मंगळसूत्रही खूप सुंदर वाटतात. डायमंड पेंडेंट, या पेंडेंटमध्ये जडवलेले ग्रीन स्टोन खूप क्लासी दिसते. तसेच या मंगळसूत्रामध्ये देखील मल्टी कलर बीड्स आपल्याला पाहायला मिळतात. मॉडर्न, स्टायलिश आणि क्लासी पॅटर्नचे हे mangalsutra घातल्यावर दिसते. तसेच पाच सरीमधील हे युनिक डिझाईनचे चोकर मंगळसूत्रही खूप हाय क्लास वाटते. तीन पदरी काळ्या मण्यांच्या सरी आणि त्यामध्ये गोल्डन चेन अशा मस्त कॉम्बिनेशनमध्ये हे mangalsutra डिझाईन केलेले आहे. पैठणी, सिल्क, काठपदर, डिझायनर अशा कोणत्याही साड्यावर हे mangalsutra तुम्ही मॅच करू शकता. जोंधळे पोट स्टाईलचे असे चोकर mangalsutra हे यामध्ये खूप सुंदर वाटते. क्रिस्टल ब्लॅक बीड्समध्ये डिझाईन केलेले कुंदन पेंडंट असलेल्या अशा चोकर मंगळसूत्रांनाही तरुणींची खूपच पसंती असते. हेवी डिझायनर, फॅन्सी असे कोणत्याही साडीवर हे mangalsutra तुम्ही मॅच करू शकता. जर तुम्हाला साडीवर जास्त दागिने घालायला आवडत नसतील तर फक्त असे चोकर mangalsutra घालून तुम्ही तुमचा लुक कंप्लीट करू शकता. या मंगळसूत्रासोबत मॅचिंग इयरिंग्सही मिळतात, जे तुम्हाला खूप सुंदर लुक देतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि या चोकर मंगळसूत्राचा नवीन प्रकार तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.